गणपती स्पेशल सुपर डील्स फक्त तुमच्या शहरात. दीप एंटरप्राइजेसमध्ये साजरा करा उत्सव आणि मिळवा अद्भुत ऑफर्स.
1.5 टन इन्व्हर्टर AC केवळ 30,990 रुपयात. तुमच्या घरात थंडावा आणण्यासाठी उत्तम संधी.
सर्व ब्रँड्स एकाच ठिकाणी. Samsung, LG, Haier, Candy, Onida, Blue Star, Intex, सर्व काही फक्त दीप एंटरप्राइजेसमध्ये.
होलसेल दरात इलेक्ट्रॉनिक्स हवे आहेत का? आमच्या शोरूममध्ये भेट द्या आणि पहा आनंदी ग्राहकांचे अनुभव.
बजाज फायनान्ससह सुलभ उधारी सुविधा उपलब्ध. आता कोणतीही खरेदी अधिक सोपी आणि परवडणारी.
दापोली शोरूम, दापोली अर्बन बँक शेजारी. खेड शोरूम, अभिषेक कृपा, वानीपेठ, खेड. तुमच्या जवळच्या शोरूममध्ये भेट द्या.
आजच संपर्क करा 8793721999 किंवा 9049387484. दीप एंटरप्राइजेस, एकमेव शोरूम जिथे मिळतील उत्तम डील्स.
नमस्कार, दीप न्यूजमध्ये आपलं हार्दिक स्वागत. आजच्या ठळक घडामोडी. माजी पर्यावरण मंत्री रामदासभाई कदम यांच्या उपस्थितीत तळे विभागातील उबाठा गटातील पदाधिकाऱ्यांचा शिवसेनेत प्रवेश. खेड तालुका नाभिक समाज संघटनेच्या अध्यक्षपदी अमर दळवी यांची बिनविरोध निवड. अथर्व प्रशांत सावंत यांचं मनसे महाराष्ट्र राज्य सरचिटणीस ॲडव्होकेट वैभव खेडेकर यांच्या हस्ते सत्कार. बाबाशेठ चव्हाण मित्रमंडळ खेडतर्फे आरती संग्रह पुस्तकाचं प्रकाशन. सविस्तर वृत्त. महाराष्ट्र राज्याचे माजी पर्यावरण मंत्री आणि शिवसेना नेते सन्माननीय रामदासभाई कदम यांच्या प्रमुख उपस्थितीत गुरुवार दिनांक 21 ऑगस्ट रोजी दुपारी 12 वाजता बिसू हॉटेल भरणे येथे उबाठा गटाचे उपजिल्हाप्रमुख विजयराव जाधव यांच्या तळे चंदनवाडी उधळवाडी उबाठा गटातील पदाधिकारी आणि कार्यकर्त्यांचा पक्षप्रवेश झाला. यावेळी शिवसेना उपनेते तथा माजी आमदार संजयराव कदम, जिल्हाप्रमुख शशिकांत चव्हाण, शिवसेना तालुका प्रमुख सचिन धाडवे, खेड शहर प्रमुख कुंदन सातपुते, सर्व शिवसेना, युवासेना, महिला आघाडी, युवती सेना, आजी माजी पदाधिकारी, लोकप्रतिनिधी तसेच कार्यकर्ते उपस्थित होते.
प्रथमतः चंदनवाडी उगलेवाडीचं मी मनापासून स्वागत करतो, त्यांना धन्यवाद देतो. मी त्यांना एवढंच सांगेन, आपण आज पुन्हा एकदा प्रवेश केला, आपल्याला विकास कामाबाबत कुठलाही पश्चाताप होणार नाही, ही जबाबदारी आज मी घेतो.
मला वाटतं संबंध महाराष्ट्रामध्ये सगळ्यात अधिक निधी विकासाचा हा योगेशदादांनी आणला आणि मला सांगायला अतिशय आनंद होतोय, ज्याला म्हणतो बाप सवाई बेटा. कालच 18 तारखेला योगेशदादाचा लोकमतच्या वतीनं लंडनमध्ये महाराष्ट्र भूषण, महाराष्ट्र रत्न, महाराष्ट्र रत्न म्हणून लंडनमध्ये दादाचा सन्मान झाला. मला खूप आनंद झाला, माझ्या डोळ्यातनं पाणी आलं. ते माझा सत्कार झाला होता, राष्ट्रपतींनी केला होता, संजय प्रतिभाताई पाटील त्यांनी माझा सत्कार केला होता. पण योगेश दादा ही दुसरी टर्म असताना लोकमतच्या माध्यमातून त्यांचा लंडनमध्ये सत्कार झाला आणि महाराष्ट्र रत्न म्हणून त्यांना पुरस्कार मिळाला. मला बाप म्हणून समाधान, मला खूप समाधान वाटतं, खूप समाधान वाटतं मला. आणि माझा मुस्लिम बांधव आता सिकंदर जसनाईकला मी मध्ये थांबवलं, कारण सगळ्या इतिहासांना माहिती आहे, ते साक्षीदार आहेत. सिकंदरजी 20 वर्षे या सगळ्या मंडळींनी मला मतं दिलेली आहेत. मी इथून 4 वेळा निवडून गेलोय. ते जसं काय कोणते आता पाहुणे बसले आणि तुम्ही सांगताय म्हणून मी रामदास कदम काय ह्या खेड तालुक्यात नाही, महाराष्ट्रातल्या कानाकोपऱ्यातल्या प्रत्येक माणसाला माहिती आहे असं म्हणेन मी. आणि मध्ये मी स्टेटमेंट दिली होती, ती काही लोकांना लागली थोडीशी, की माझ्या 2 सभा झाल्या असत्या तर भास्करला 20,000 मतांनी पाडलं असता. हे बोललो, हे मी काही चुकीचं बोललो नाही, हे चुकीचं नाही बोललो मी. आणि मी शशिकांत चव्हाण यांना सांगितलं होतं की माझ्या 3 सभा लावा. मागच्या वेळेला नाव घेतलं नाही, आता नाव घेतो, लोकांना कळलं पाहिजे म्हणून. माझ्या 3 सभा लावा म्हणून सांगितलं होतं, एक गुहागर, एक लोटे आणि एक खाडीपाटी. खूप मोठा आपल्याला फरक जाणवला असता, पण दुर्दैवानं योगेशदादा उभा होता. महाराष्ट्रामध्ये मी जवळजवळ 10 सभा घेतल्या भाऊ, महाराष्ट्रामध्ये मी 10 सभा घेतल्या या विधानसभेला. काही ठिकाणी हेलिकॉप्टरने गेलो, काही ठिकाणी विमानाने गेलो आणि महाराष्ट्रात 10 सभा घ्यायचो, पुन्हा इथे यायचो. पण चव्हाण साहेबांना मी सांगितलं होतं की माझ्या 3 सभा तुम्ही गुहागर मतदारसंघात लावा, म्हणजे ही घाण कायमची गेली असते. वाद हवेत, पण ते वैचारिक हवे, तत्वाचे हवे, सुडाचे असता कामा नये. पण हे कोकणामध्ये आपण पाहतोय, उठायचं आणि कोणाला काही बोलायचं, पंतप्रधानांना काही बोलायचं, देशाच्या गृहमंत्र्यांना काही बोलायचं, देशाच्या मुख्यमंत्र्यांना काही बोलायचं, माजी मुख्यमंत्र्यांना काही बोलायचं, मग उदय सामंतना काही बोलायचं, रामदास कदमना काही बोलायचं, सुनील तटकरेंना काही बोलायचं, नारायण राणेंना काही बोलायचं. आपण तुझी अवकात काय ते सांग, तू आहेस कोण?
या रामदास कदमनी तुला 95 सालामध्ये बाळासाहेबांना सांगून तिकीट दिली विधानसभेला, म्हणून तू विधानसभा बघितलीस. रस्त्यावरती आडवा होऊन माझ्या पायावर डोकं ठेवलं होतं. असा एहसान फरामोश आहे. अरे जो माझा होऊ शकत नाही तो तुमचा काय होणार आहे? तुमचा काय होणार आहे? मागच्या 6 महिन्याच्या आधी माझ्याकडे दिदी यादी दिली होती, ती सगळी कामं मी मंजूर करून घेतली होती. खाडीपट्ट्याची जवळजवळ 20-22 कामं अधिक 3 कोटीची कामं मी खाडीपट्ट्याला दिली होती भाऊ. निवडणुकीच्या आधी शिवसी बिवसी या सगळ्या ठिकाणी कामं दिली होती. त्यावेळेला ही यादी होती ना, यादी मला सगळ्या शेवटी मिळाली आणि आजच्या सुद्धा लागली. संगलेटला कामं दिली, अनेक ठिकाणी कामं दिली. कवदी अहमद मोल्ला शिवला दिली आपण. आमचा कुठे गेला शिवचा, कुठे गेला आमचा देवव्यास पालेकर, त्यांनी मला फोनवरती दम दिला, भाई कामामध्ये येतोस की नाही? भाऊ वाटलं आपलं खालच्या बाजूला फोन, मला भीती वाटते तुझी. फोनवरती त्याची कामं मंजूर करून दिली फोनवरती. आणि म्हणून मी विकासाला कुठं कमी पडलो नाही, विकास कामाला मी कुठेही कमी पडलो नाही. आणि आज तुम्हाला पुन्हा एकदा शब्द देतो, माझ्या खाडीपट्ट्याच्या हे इकडचे आणि तिकडचे सगळे मूल्य आहेत, तुम्हाला विकासासाठी पुन्हा समोर हात पसरायला मी लावणार नाही, तुम्हाला मी शब्द माझा आहे.
राज ठाकरे आणि देवेंद्र फडणवीस यांच्या भेटीवर आता प्रतिक्रिया येऊ लागल्या. यावर शिंदेंच्या शिवसेनेचे नेते रामदासभाई कदम हे या भेटीसंदर्भात काय म्हणाले ते पाहूया.
राजकीय भेटलो नाही तर मुंबईच्या नियोजनाच्या संदर्भात भेटलो असं स्पष्टीकरण दिलं.
मुंबईचं नियोजन आपल्याला 30 वर्षानंतर आता कसं आठवलं? कालपर्यंत दोन भाऊ एकत्र आले की तो ठाकरे बँड होतो असं म्हणत होते. मग काय झालं? उद्धव ठाकरेंनी शिवसेना प्रमुख माननीय बाळासाहेब ठाकरे यांची शिवसेना सोनिया गांधीच्या पायाजवळ नेऊन घाण ठेवली. ती काँग्रेस बँड झाली ना, ठाकरे बँड कसं होऊ शकतात? आणि उद्धव ठाकरेंनी मुंबईतून सगळा मराठी माणूस हा मुंबईच्या बाहेर घालवला. कालच माझ्या भाषणामध्ये मी काल रात्री म्हटलं एकनाथ शिंदेना सांगितलंय की गिरगाव, लालबाग, दादर या सगळ्या भागामध्ये जो मराठी माणूस होता तिथं आता सगळ्या उंच उंच 40-50 माळ्याच्या बिल्डिंग झाल्या, इमारती झाल्या. त्या प्रत्येक बिल्डिंगमध्ये किती मराठी माणसं आहेत त्याचा सर्वे करून घ्या आणि राज ठाकरेंना पाठवा, उद्धव ठाकरेंना पाठवा.
कल्याण डोंबिवलीच्या पुढं, नालासोपाऱ्याच्या पुढं सगळा मराठी माणूस घालण्याचं पाप हे उद्धव ठाकरेंनी केले ना. महानगरपालिका त्यांच्या हातामध्ये होती ना 25 वर्ष, आणि काल त्यांचा भोपळा फुटला आणि मराठी माणूस आपल्यासोबत नाही, मराठी माणसांना आपल्याला पाठ दाखवली, हे काल त्यांच्या लक्षात आलं. म्हणून मला वाटतं आज राज ठाकरे जाऊन मुख्यमंत्र्यांना भेटले आणि मुंबईचं नियोजन त्यांना कसं हवंय तसं आराखडा दिला असेल त्यांनी, पण त्यांना आता कळलं मराठी माणूस आपल्यासोबत नाही आहे, पाठ दाखवली, भोपळा फुटला, आता महानगरपालिकेमध्ये तेच होणार आहे, मग आपल्यासोबत जे आहे आपल्याकडे ते जाऊन मुख्यमंत्र्यांना द्यावं म्हणून त्यांनी ते दिलं. याचा अर्थ स्पष्ट झाला की त्यांनी कबूल केलं की आता आम्ही महानगरपालिकेमध्ये बसणार नाही, हे त्यांनी कबूल केलं. त्यांना जर वाटलं असतं महानगरपालिका आमच्याकडे येते तर तो आराखडा त्यांनी स्वतःकडे ठेवला असता, स्वतः कामं करून घेतली असती. पण आता चित्र स्पष्ट झालं. राज ठाकरेंचं एक वैशिष्ट्य आहे, ते काय लपून ठेवत नाही उद्धव ठाकरेंसारखं. त्यामुळे वस्तुस्थिती त्यांनी महाराष्ट्राच्या लोकांसमोर आणली.
अशा प्रकारची राजकारण्यांची भूमिका मुंबईमध्ये राहिलेली आहे.
पहिल्यांदा उद्धव ठाकरेंनी काय केलं ते बघा. 25 वर्षामध्ये टक्क्याचं राजकारण काय झालं ते शोधा, खिचडीमध्ये घोटाळ्यामध्ये कोण कोण आहेत ते शोधा, त्याच्यापर्यंत बोला म्हणावं. ते इंच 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 बघण्यापेक्षा 5 5 6 6 8 8 9 9 टक्क्याचं काय झालं तिथं आधी लक्ष घाला म्हणावं तुम्ही आता. धन्यवाद.
BTech in biological system engineering या पदवी अभ्यासक्रमात प्लाक्षा युनिव्हर्सिटी मोहाली चंदीगड येथून उल्लेखनीय यश प्राप्त केल्याबद्दल अथर्व प्रशांत सावंत याचे आणि त्यांच्या कुटुंबियांचे महाराष्ट्र नवनिर्माण सेना महाराष्ट्र राज्य सरचिटणीस तथा माजी नगराध्यक्ष वैभवजी खेडेकर यांनी अभिनंदन केलं. यावेळी शहर अध्यक्ष ऋषिकेश कानडे, मनविसे माजी जिल्हाध्यक्ष तथा राजवैभव नागरी सहकारी पतसंस्था खेडचे उपाध्यक्ष भालचंद्र उर्फ नंदू साळवी, ॲडव्होकेट मिलिंद उर्फ दादू नांदगावकर आणि स्वरूप माजलेकर उपस्थित होते. मंगळवार दिनांक 19 ऑगस्ट रोजी सायंकाळी 8 वाजता हॉटेल विष्णुलीला चिचघर येथे मंडळाचे अध्यक्ष रमेश उर्फ बाबाशेठ चव्हाण यांच्या हस्ते आरती संग्रह पुस्तकाचं दिमाखात प्रकाशन करण्यात आलं. यावेळी मंडळाच्या सदस्यांमार्फत अध्यक्ष रमेश उर्फ बाबाशेठ चव्हाण यांचा शाल, श्रीफळ, पुष्पगुच्छ देऊन सन्मान करण्यात आला. प्रभाकर कोळेकर यांनी पुस्तक प्रकाशन सोहळ्याचं प्रास्ताविक केलं. या प्रास्ताविकात त्यांनी आरती संग्रह पुस्तक प्रकाशनाचा उद्देश स्पष्ट केला.
यावेळी अनिल रामचंद्र सदरे, अनिल मोरे, सूर्यकांत साळवी, विनय माळी, प्रभाकर कोळेकर यांनी मनोगत व्यक्त केलं. पुस्तक प्रकाशन सोहळ्याचे तसेच बाबाशेठ मित्र मंडळाचे अध्यक्ष रमेश चव्हाण यांनी आपल्या मनोगतात आरती संग्रह पुस्तकाचं वितरण हे खेडमधील सर्व शासकीय कार्यालये, सार्वजनिक गणेशोत्सव मंडळ आणि गणेश भक्तांपर्यंत गणेशोत्सव सुरू होण्यापूर्वी करण्यात येणार असल्याची ग्वाही दिली. तसेच बाबाशेठ मित्र मंडळातर्फे भविष्यात विविध समाजोपयोगी विधायक उपक्रम राबवण्याचा संकल्प देखील त्यांनी आपल्या मनोगतात व्यक्त केला. या आरती संग्रह पुस्तक प्रकाशन सोहळ्याला बाबाशेठ मित्रमंडळ खेडचे समीर सावंत, दीपक पाटणे, गणेश भोसले, प्रवीण छपरे, संदीप म्हस्कर, रमेश वणकर, रवींद्र प्रभू, जितेंद्र भिलारे, कमलेश मोरे, श्याम शिर्के आदी सदस्य उपस्थित होते. अनिल मोरे यांनी उपस्थित सदस्यांचे आभार मानून पुस्तक प्रकाशन सोहळ्याचा समारोप केला. श्री संत सेना महाराज पुण्यतिथीनिमित्त आयोजित बैठकीत खेड तालुका नाभिक समाज संघटनेच्या अध्यक्षपदी अमर अनंत दळवी यांची बिनविरोध निवड करण्यात आली. अमर दळवी हे गेल्या 20 वर्षापासून संघटनेच्या विविध कार्यात सक्रिय असून यापूर्वी त्यांनी सेक्रेटरी पदाची जबाबदारी यशस्वीरित्या पार पाडली. सध्या ते वीर जीवा महाले खेड शहर नाभिक समाज संघटनेचे अध्यक्ष म्हणून काम बघतायत. तसेच JCI Khed या आंतरराष्ट्रीय संस्थेचे 2025चे अध्यक्ष म्हणून त्यांनी उल्लेखनीय कामगिरी केली असून त्यांना उत्कृष्ट अध्यक्ष हा बहुमान मिळालाय. समाजासाठी दिलेल्या योगदानावर आणि कामगिरीवर विश्वास ठेवून समाज बांधवांनी त्यांची अध्यक्षपदी निवड केली असल्याची माहिती खेड तालुका नाभिक संघटनेचे अध्यक्ष श्यामसुंदर दळवी यांनी दिली. तसेच उपाध्यक्षपदी सचिन घाडगे, सचिन चव्हाण, विक्रांत पवार, सेक्रेटरी नितीन साळुंके, सह सेक्रेटरी समीर पवार यांची सर्वानुमते निवड करण्यात आली. याच कार्यक्रमादरम्यान तालुक्यातील नाभिक समाजातील गुणवंत विद्यार्थ्यांचा आणि समाजातील मान्यवरांचा सत्कार करण्यात आला. कार्यक्रमासाठी माजी अध्यक्ष रघुनाथ पवार, संजय पवार, सीताराम राऊत, दीपक माने, माजी उपाध्यक्ष अमोल दळवी, सल्लागार प्रशांत दळवी, सचिन कदम, अनिल चव्हाण, सचिन चव्हाण, खेड शहर अध्यक्ष भाऊ चव्हाण यांच्यासह समाज बांधव उपस्थित होते. महिलांच्या सर्वांगीण विकासासाठी आणि बालकांच्या उज्ज्वल भविष्यासाठी महिला आणि बालविकास विभागाच्या वतीने राबवण्यात येणाऱ्या विविध योजनांचा आणि उपक्रमांचा आज मंत्रालय मुंबई येथे महिला आणि बालविकास मंत्री आदितीताई तटकरे यांनी आढावा घेतला. महिलांच्या आरोग्याशी निगडीत समस्या सोडवण्यासाठी आदिशक्ती अभियानाअंतर्गत प्रयत्न होत आहेत. कुपोषण, बालमृत्यू, माता मृत्यू कमी करण्यासाठी विविध पोषण उपक्रम राबवले जात आहेत. महिला आणि बालकांवर होणाऱ्या लैंगिक आणि शारीरिक अत्याचारांना प्रतिबंध घालणं, हिंसामुक्त कुटुंब आणि सुदृढ समाज निर्माण करण्याच्या उद्देशाने या विभागाची वाटचाल चालू आहे. यावेळी महिला आणि बालविकास विभागाचे सचिव डॉक्टर अनुप कुमार यादव, आयुक्त कैलास पगारे, सहसचिव वीरा ठाकूर यांच्यासह इतर अधिकारी उपस्थित होते. कुमारी तन्वी तानाजी सावंत हिची इंडियन एअरफोर्समध्ये निवड झाली. रत्नागिरी जिल्ह्यामधून हे यश प्राप्त करणारी ती पहिली युवती ठरली असून आज तिचा स्वामीभक्त परिवाराकडून सन्मान करण्यात आला आणि तिला पुढील वाटचालीसाठी शुभेच्छा देण्यात आल्या. याचबरोबर वेळ झाली इथेच थांबण्याची. आपण पाहत रहा आपली लाडकी वाहिनी deep vahini.